काय करा गड्याला बोर झालं यार मला. कवाची मला चहाची तलप लागली, तू कुठं गेले काय माहित, तिकडे बसले काय झालं. अनिता, अनिता हो. तुला ना काम सांगितलं का कान बाहेर करत राहते यारी. तुला आवाज द्याव का नाही द्याव ते समजत नाही माणसाला. आयला म्हातारी म्हातारी बोतम ठेवली माझ्या गळ्यात रिकाम काम झाले. अनिता, ए अनिता,
काय झालं? कोण ओरडू राहिले?
मी तुला कवाच आवाज देऊ राहिलो घरातून, तू काय बिझी आहे एवढी?
काय बिझी दिसा नाही का तुम्हाला? पोराला झोका देत बसेल मी इथं.
पोराला झोका देऊ राहिलो तू, डोंगर नाही घेऊ राहिले का अंगावर? पोराला झोका देऊ राहिली
डोंगर गेले नाही राहिले तर मग काय आजूबाजूचे लोक सांभाळन काय आणला? मी नाही सांभाळन तू कोण सांभाळन? म्हणे का कावाचा आवाज देऊ राहिलो मी.
मला तू ऐकून का दोन लेकरं सांभाळायला जाणार नाही काय लगे?
हा, दोन लेकरं म्हणजे लेकरं सांभाळा, तुमचे काम करा.
हा तू दोन लेकरं सांभाळ पुरती बी नाही काय?
हा, म्हणजे का मी काय तुम्हाला नोकरी गिकरी दिसू राहिले काय? म्हणे काय काम करा आणि दोन लेकरं सांभाळा सारखं.
ते उठलं पाय, उठलं की नाही आवाजान पाहिजे.
काय काय पोर आहे ते तुमच्या सारखेच आहे ते येडे.
काय म्हणले तुम्हाला मी येडा आहे?
येडेच आहे तुम्ही.
कोणत्या अँगलने येडा दिसू राहिलो मी तुला? एवढा हँडसम नाही मी काय?
हम्म.
कोणत्या अँगलने येडा आहे मी?
अहो लय आहे तुम्ही, माहिती मला.
तुला कोणी करत होतं का?
बस बस राहू द्या.
मी उगाच मी मी तर नशिबात पडलो म्हणून तो चांगलं झालं.
आओ इतके भारी भारी स्थळ आले ते मला.
एवढं मोठं घर, एवढं मोठं घर, दोन चार लेकरं दिले, काय पाहिजे तुला अजून?
आओ काय पाहिजे म्हणते, काम बी कर, लेकरं बी सांभाळ. काय दिलं हे दिलं तुम्ही मला नोकरी वाणी.
पण तुला एक कप चहा ठेवा सांगितलं होतं फक्त, मी का आवाज देऊ राहिलो तुला रूम मध्ये?
गावाचा आवाज देत होते तर मग मी पोरगा झोप घालीत होते.
तू सांगता नाही आलं मला ओरडून मी पडगड घालवले म्हणून सांगता नाही आलं का तुला?
मला नाही ऐकू आलं.
डोक्याला ताण नको द्यायचा यार तो. आणि
मी काय ताण देऊ राहिले? तुम्ही थन थन करून राहिले इथे येऊन.
एक तर फुकट भाकट आणली तर आणली घरात, शिल्लक पाना शिल्लक पाना नको करायचा तो.
फुकट फाकट एवढं मोठं नाही दिलं का मला तुम्हाला फुकट फाकट?
काय झालं का मायने एक रुपया म्हणून द्यायला काय मला?
हे काय एवढी मोठी दिली ना मला तुम्हाला.
माय कोणाचं अजून तीन चार हजार रुपये घेतले बाय, सांगू राहिले अजून.
तीन चार हजार रुपये दिले.
राहील साहेब तो मायला पन्नास किलो गोबी दिले बाय.
हो का?
काय तर नाक वर करून बोलू राहील तू, बोलू जाऊ नको, काम सांगेल तेवढं ऐका जाय फक्त.
हो का? हा, नाही करीत, जा करा काय करायचं होतं.
तू चहा नाही करणार?
नाही करीत.
तू चहा कर या, डोक्याला ताण नको देऊ बा.
मी नाही करीत चहा आणि बिया. गरज असेल तर जा आणि प्या तिकडं.
तू चहा नाही करणार का?
नाही करायचं मग चहा.
नाही करत चहा.
नाही करायचं.
उद्या तो उद्यापासून तो मग संबंध कट, तो नाही संबंध कट डायरेक्ट.
अरे बापरे, चहावरून फक्त.
हा चहा वरून तर मायला सांग, मी चहा नाही करून दिली मानावर.
बरं बरं. आणि मी काहून सांगू माझ्या नवऱ्याला? माझ्या महिला मी काहून सांगू?
मग तो माई ते माई विचारणार नाही तुला तिकडे काऊन गेले म्हणून?
कुठे गेले?
त्या माईकडं काऊन आले म्हणून नाही जाणार तू?
मी थोडी जाणार आहे. नाही.
मग उद्या मी किराणा आणणं बंद करणार घरात, मग काय करशील?
कस काय करशाल मग? मी बी या पोराला अशी रडीन ना मग.
मी त्यांना आणून देईन खायला, पण तुला उपाशी ठेवीन.
आणि मी बी त्यांचं चोरून चोरून खाईन.
त्याचा अबरी बाप ही हिच्या पुढे डोकं पागल व्हायची बारी आली रे बाप.
मी येडी बाय माझ्या नादी लागत नाही.
एवढी माझ्या गळ्यात गुतवली रे बाप, रिकाम काम झाले रे.
हम्म, तशीच आहे मग मी.
तशीच आहे ना, ते काही घेणं देणं नाही मला, पण करू राहिली तू एक कप चहा करते का?
मी नाही करणार.
अरे करणं एक कपच असतं बरंच नाही फक्त.
मी नाही करणार, नाही करणार, नाही करणार.
का ताण झालं बाबा डोक्याला हे.
जा, नाही करीत. काय करायचं तर घ्या करून.
मग मी बी उद्या सामान नाही आणणार, नाही आणणार, नाही आणणार, नाही आणणार. तुला बी काय करायचंय ना करून घे.
नका आणू. आणि जा.
तर मग आज संबंध कट, तर मग आज संबंध कट.
हा बर, जा. मी नाही करीत. मी नाही करीत चहा आणि बिया. जा, करायचं तर करा.
नाही करणार ना?
हा, जा.
लक्षात ठेवा, माझ्याशी गाठ आहे तुझी.
हा जा.
मित्रांनो, इकडे या, इकडे या तुम्ही लवकर. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे माझी. पोरी पाहायला जाशाल ना, चांगल्या पोरी पहा आणि चांगल्या बायका करा. अशा जर करशाल ना तर डोक्याला ताप राहतो हो. तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही अशा पोरी करू नका. मला एक कप चहा बघितलं ना तुम्ही, एक कप चहा नाही केलाय, गोदडी घेऊन अंगावर घेऊन झोपून राहिली. पोरी पाहायला जाशाल ना तर पोरी नीट पाहून करा. धन्यवाद. जा.